हो माय बाई, दोघी बहिणी खेळायला का हो? आता माय बाई, हा.
हो आई, बसलो होतो तसंच, तर खेळू राहिले होते हिच्यासोबत, पिलूसोबत. आता हे एकटी बसवली ती झोप, आता उठली झोपेतून, लढत होती. तू कपडे घालली होती ना, म्हणून मी आलं चला मीच खेळतो यासोबत.
हो हो, खेळ खेळ खेळ, खेळा माय खेळा. विचारलं मी तसंच, खेळा खेळा. हॅलो, काय करू म्हटलं बाई? हा, झालं जेवण गिवण? हो, जेवण जेवण झालं. तू काय करू राहिली? झाला स्वयंपाक गियंपाक, जेवण खाण झालं तुझं? हो, झाला स्वयंपाक गियंपाक. बसली होती, लावला म्हटलं, लाव म्हटलं तिला फोन, काय चालू आहे म्हटलं. येत पण नाही म्हटलं आपल्या घरी ते. फोन लावून पाहा म्हटलं काय चालू आहे, कसं काय चालू आहे, तब्येत गिब्येत कशा आहेत, कशा आहे. हो, तब्येत गिब्येत चांगल्या आहेत ना. हा, पोळी खेळायला होत्या दोघी होती, तर त्या फोन आला. मग म्हटलं कामं बी झाले, पोळी खेळू राहिल्या, तब्येत चांगल्या आहेत. हा, येतो ना, येतो येतो, घरी येतो ना मी आता. काय आहे, कामं गिमं नाही वाटतं चालू आहे ना? हा, कामं गिमं नाही वाटलं, उन्हाळा लागला ना आता, उन्हाळ्याचे तर कामं बंद राहतात. आता हरभरा लागला, हरभरा आले हे सण, मग कामं गिमं नसतील चालू. हो ना माय, महिना झाला घरी आता, आता लागेल 15 दिवसानं हरभरा, सोंगायला जाईन मग, मग थोडं टाइम भेटीन. आता काय घरी बसून बसून राहा बापा, ते बापाचं काम बंद झालं. हो, इथं हा लागेल ना हरभरा सोंगाले, हा 15 दिवसांनी हरभरा आहे इकडे. हा हा. बाबा झालं, बाबाचे काय कसं काय काम बंद झालं म्हटलं? काय ग, ते मिस्त्रीचं काम आहे, सगळं झालं होतं. उन्हाळ्याचं तेच बंद आहे मिस्त्री काम आता. तर थोडंसं काही प्रॉब्लेम आले मग तिकडे, तर त्याच्यानं काही जा आता कामच झालं, आता घरी बसतात ते पण, मी घरी बसलेली आहे. हा, इकडे बी काम नाही चालू, इकडे काही नाही आहे, इकडे सगळे बाया घरी बसलेले आहेत. काय म्हटलं, कधी म्हटलं घरी तू? हा, 6 महिने झाले म्हटलं घरी आले नाही ते, 6 महिने झाले, 1.5 महिने. तर मला माहित नाही परी केवढी किती किती मोठ झाले असेल आता तर, हा? हा, दोघी बहीण दोघी बहीण असेल ना जवळ, घेऊन ये ना दोघीले पण. तर मोठीले पाहायला नाही ना वाटतं मला. हा, घेऊन येशील का म्हटलं, येता का तू? ये ना दोन एक दिवसासाठी. हा, बरं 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 बरं, येतो तुम्ही. ते आल्यास विचारतो, मग तू येईन त्यांना ते उद्या परवा येतो मी. हो, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. कर मग जेवण खावण, लावतो नंतर फोन मी. हो, बरं बरं, हो.
मामा, अजून किती दिवस लागेल म्हटलं का आपण घरी बसून राहू? हा, म्हटलं पाना सर्व संपलं घातलं, हळद मीठ गीठ सर्व दाया दुया. म्हटलं त्यातल्या झुरळा काय, मच्छर काय, काय सांगू तुम्हाला, अकार सकाळ झाला. मामी जर आली ना तर आपल्याला चांगलीच आपली प्लेट घेते पहिली आल्यावर. हे काय आहे व, असं कसते का घराचा हाल, मी दोनच दिवस आधी गावाला गेली, तुम्ही असं करून टाकलं. हा, चांगलीच आपली प्लेट घेते म्हटलं.
अरे थांब थांब, विचार करू दे थोडं, डोकं लावू दे पप्पा, काय करा लागेल तर. तर अजून काही डोक्यात नाही काही विचार नाही फिरू राहिला. आता चांगलं मोठा प्लॅन करावं लागेल, डायरेक्टच घरी चांगलेच पैसे आले पाहिजेत. हो खरंच पा म्हटलं लयच हे चाललं म्हटलं, खरंच सकाळ चाललं आपलं घरात नाही. म्हटलं झाले 3 दिवस झाले म्हटलं एकाच ड्रेस घालून ठेवलं म्हटलं मी. हां, कपडे साबण संपली तर ते एकच दिवस एक 3 दिवस झाले तर एका ड्रेस घालून बसलो आम्ही. आता मामी नाही, मामीला म्हटलं असतं तर धुवून टाका म्हणून. आता काय करू, निरमा संपला, साबण संपली, कसं काय धुवू म्हटलेले म्हणून घालून ठेवलं तेच. मग अर्जंटमध्ये आपल्याला काही ना काही इलाज करावंच लागेल, कुठं ना कुठं मोठ्याच्या मोठा प्लॅन करावं लागेल, करावं लागेल काही ना काही तरी. असं घरी बसल्या बसल्या तर काही होईल नाही आपलं, आजच काही ना काही करावं लागेल.
शांती, त्या पोराला तर फोन आला तर म्हटलं मले.
कोणता आला? हा? कोणत्या पोराचा फोन आला तो म्हटलं तुम्ही? कोणत्या पोराला फोन म्हणाल तुम्ही? हा, कोणत्या पोराला फोन आला तो तुम्हाला?
अव बिचारे ते ना व आपल्या घरी आले होते. हप्ता 2 हप्ते झाले सन गेले असन, घरी निघाले असन तर ते पुण्यावाले, त्याचा फोन आला तर म्हटलं मले.
अहो माय बाई, त्याचा फोन आला का? काय म्हणत होते? हा, बोलले गेले का? काय म्हणत होते म्हटलं?
काही नाही, असंच लावला होता फोन त्यानं. त्याला विचारलं मी नंबर कुठून भेटला तुम्हाला, तर ते म्हणत होते तुमच्या लिस्टातले भेटला म्हणे, नातेवाईकांनी दिला म्हणे तुमच्यावाल्या. तर मी म्हटलं कसं काय फोन लावला म्हटलं, तर ते काही नाही म्हणे. तर मग काही साखरपुडा काही करून ठेवता का म्हणे का नाही, तुमचा विचार सांगा म्हणे. आमचा तर विचार पहिले विचार केला म्हणे आम्ही, साखरपुडा बा करून घ्या म्हणून.
हो माय बाई, साखरपुडा आला का? हो का, हो का, बरं. मग तुम्ही काय म्हटलं? तुम्ही नाही म्हटलं का?
आता मी थोडी नाही म्हणू शकतो डायरेक्टच. मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे, विचार करतो म्हटलं, घरी गेल्यावर सांगतो म्हटलं मला नंतर थोड्या वेळात, नाही अर्ध्या एक तासाने फोन लावून सांगतो म्हटलं तुम्हाला.
हो हो, बरं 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 सांगितलं तुम्ही. तर आता मला वाटतं इतकं लवकर साखरपुडा काय करा ते, मग इतकं लवकर नाही करत म्हणा. आता मग 23 लागलं म्हणा, तर चांगलं 2-3 महिने तर जाऊ द्या म्हणा पुढे. आताच तर कोण गेलं म्हणा तुम्ही पोरगी, थांबा म्हणा 2-3 महिने तरी, आम्हाला विचार करू द्या म्हणा. आम्ही साखरपुडाचा अजून काही विचार नाही केला म्हणा, डोक्यात नाही आमच्या आला नाही. हं? तर 2-3 महिने थांबा म्हणा, मग पाहू म्हणा साखरपुड्यात काय काय साखरपुडा करायचा का नाही तर.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, फोन लावतो नंतर त्याले सांगून देईन. आताच फोन आला तर मला डायरेक्ट फोन लावला तुम्ही म्हणा इतका विचार पण केला का तुम्ही? तर त्याला लावला की मला वाटते 1-1.5 घंट्याच्या बाद फोन लावून विचारून घेणार. आता 2 वाजले, 3 वाजता फोन लावून सांगून देईन त्याला, असं असं विचार आहे म्हटलं आमचा, तुम्ही सांगा तुमच्या मनानं आता.
हो, तेच सांगून द्या आता. म्हटलं वरच्यावर केलं ते बरं आहे, तर ऐकच नाही ते त्याचे. जर आपण पोरीवाला हा तर मग का त्याचं ऐकत बसा का? त्यांचं म्हटलं साखरपुडा आता करायचा तर आताच करून टाकू, आपल्या मनाला काय. म्हणून म्हटलं त्याला म्हणा आता काही करत नाही म्हणा साखरपुडा, 2-3 महिन्या बाद विचार करू म्हणा, पाहू म्हणा, मग करू म्हणा. आता काही विचार नाही केला म्हणा आम्ही, म्हणून पैसे सोय नाही काही नाही म्हणा, कसं काय करा म्हणा साखरपुडा. एकटीच पोरगी आहे म्हणा आम्हाला, साखरपुडा पण असं आम्ही घरच्या घरी थोडी करणार म्हणा.
हो, ठीक आहे, ठीक आहे, बरं बरं, मग सांगतो असं.
हो माय बाई, आले का हो तुम्ही घरी? चला मग पटपट हात पाय धुवा, जेवण बिवण करा पटपट मग.
हो बिचारे, आताच तर घरी आलो मी, दम तर घेऊ दे मले. एवढं पटपट करून कुठं जायचं आहे आपल्याला? कोणती ट्रेन पकडायची आपल्याला? थांब ना, थोडंसं बसू दे मले. सांग मला स्पष्ट स्पष्ट काय झालं, कोण अशी करू राहिली? हा, पटपट काय जेवण करू? हा, हातपाय धुवायला धुवायला वाटतच आलं म्हटलं घरी. थांब थोडीशी, गडबड काऊन करू राहिली तू?
हां, बरं बरं बरं, बसा मग बाजीवर, बाजाने तर बाहेर टाकलेली, बसा बाजीवर, सांगतो.
अरे वा रे बाबाई, बापरे, का कसं काय काय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बसतो बसतो. हां बोल आता, काय झालं? बसलो मी, सांग काय झालं?
अहो, मी म्हणत होती, आईचा फोन आला म्हटलं मग सकाळी, तर आई म्हणत होती या म्हणून.
हो का? मग ते काय म्हटलं?
मी म्हटलं हो, येतो म्हटलं, मग आता उद्या उद्या येईन म्हटलं मी, सगळं जवायला घेऊन येईन म्हटलं, पोरी नाते नातेवाईक घेऊन येईन म्हणतो मी.
अरे, पहिले सांगा तरी मला ते फोन लावून. आता सांगू राहिली बिचारे. काल म्हटलं उद्या म्या अर्जंट काम घेतले नाही ना, ते काम केलं माझ्याच्यानं होईन, मला काही येणं काही होईन नाही. तुम्ही तिघी माले गेले जरा मग काय ते आईच्या घरी.
अहो, मी आई सांगितलं ना, आम्ही ते चौघं पण येणार म्हणून. आता तुम्ही म्हणसाल तर आई काय घेऊन म्हटलं तुम्ही नाही आले म्हणून, अशी म्हणून आई राग भरले बाबा, जवळ आले नाही घरी.
अरे हो, माहिती आहे, पण त्यामुळे सांगितलं असतं पहिलेच, त्यांना काम घेतलं नसतं हाताखाली. हाताखाली माणसं पण आहेत म्हटलं, मी जर नाही गेलो तर माणसाची मजुरी पडून जाईन, मला जाच लागेन.
काय हो माय, तुम्हाला कधी सांगितलं असं आहे तुमचे ढोंगरे? हा, कधी पण विचारलं जायचं आहे, तुम्ही सांगता कधी मी कधी गेली म्हटलं एकटीच गेल ना तुम्ही, एक वेळा द्याल ना म्हणून ते म्हटलं तुम्हाला येत नाही जवळ आले घेऊन यायचं म्हणून. हा, तुम्ही म्हणून राहिले काय काम घेतलं तुम्ही? कशा तुम्ही एक दिवस सुट्टी मारली ना, त्याला काय म्हणा, त्या फोन लावून सांगा ना त्याले.
अरे नाही जमत ते, जमत नाही म्हटलं, माझ्याशिवाय काम होतच नाही ते. ते मी गेल्याशिवाय काम धकत नाही पुढे आणि माझ्याशिवाय काही होत नाही. तर एक काम करजो, तुम्ही तिघे मायले की येऊन जा तुम्ही ते आईच्या घरून.
हो ना, तुम्हाला कधी सांगितलं ना जायचं आहे म्हणून, तुम्ही असे ढंग सांगता रंगरंगाचे. हा, आता काम कोणतं सांगा बरं तुम्ही, असं कोणतं काम आहे तुमच्या जमीन दुसरं कोणतं लोक करू शकत नाही?
अरे आहे काम ते, आता कसं काय सांगू तुला कोणतं काम आहे तर ते तुला थोडी एवढं समज आहे. तर जाऊ दे, सोड बरं. आहे काम मला अर्जंट, ते मी केल्याशिवाय काही जाता येत नाही मला कुठं. तुम्ही चला जा.
तुम्ही ना कधी पण म्हटलं ना आईच्या घर चला म्हणून, तर कोणतं ना कोणतं कोणतं ना कोणतं काम येत राहील. असं कोणतं काम आहे तुम्हाला म्हटल्याशिवाय? मी आईचं नाव घेतल्यावर तुम्हाला काम आठवण येते, तसं येत नाही आठवण तुम्हाला काम. हा, आईच्या घरी म्हटलं तर तुम्हाला असंच नवीन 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 काही ना काही कोणतं ना कोणतं काम येत राहते.
तर आहे काम आता का तू खोटं सांगू का काम नाही म्हणून? काम आहे ना मले. काम जर नसतं तर मी काय आलो असतो ना? आवड नसते कोणत्या पण जवाईले सासरवाडीला जायची. हा, आलो असतो म्हटलं मी पण ते काम शिवाय जाता येत नाही, धकता येत नाही मला, कुठंच जायला भेटत नाही म्हटलं.
का तसे तुम्ही हप्त्यातून किती वेळा सुट्ट्या मागता म्हटलं महिन्यातून? हा? म्हटलं कधी ना कधी काही ना काम ना धाम घरी राहता म्हटलं तुम्ही, तर तेव्हा तुम्हाला सुट्टीला आठवण तेव्हा सुट्ट्या आहेत तुम्हाला. आणि जेव्हा मी आईच्या घरी म्हटलं तेव्हाच तुम्हाला सुट्ट्या येत नाही, आहे ना?
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. उद्याच उद्या जायचं आहे ना, तर उद्याच्या उद्या पाहू आपण काय करायचं आहे तर. तर आता तर मला जेवण करायला दे, तर भूक लागली ना, जेवण बिवण करायला लवकर ना, कामाला जायचं आहे.
हा, तेच ते तुम्ही जोपर्यंत हो म्हणत नाही ना चालतो म्हणून तुम्ही माझ्यासोबत, तोपर्यंत काहीच नाही तुम्हाला. तर काय करायचं काय नाही तुम्ही काय आता जेवण खावणं करा का नाही करा, तुम्ही जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत काहीच नाही तुम्हाला.
अरे देवा, आता का जबरदस्ती आहे का हो म्हणायची पण? आता कायच करा, तुला सांगूच कसं मी कोणत्या भाषेत नाही येऊ शकत नाही म्हणून आता मी काय बिचारे. ठीक आहे ठीक आहे, उद्या जायचं आहे ना, तो उद्याच उद्या पाहू आपण. आज तर आज नाही सांगितलं ना, अरे उद्या सांगितलं ना जातो म्हणून, येतो म्हणून. ठीक आहे ठीक आहे. तर उद्या ना, उद्या काही ना काही तर करावं लागेल आता. जायचं तर नाही तिकडे, काय ते कोणीच नाही तिकडे बोला चालाले. सासरे बोलत नाही घरी, सासू काय बोलत, दोघी मायलेकी बोलत नाहीत नाही. ते ओळखीचं गाव नाही आपल्याला, जाऊन तिथे काय फायदा, गमत नाही मले. चिडचिड वाटते गावात गेलो तर. असं भुयान गाव आहे एकदम एकदा कोणत्यात नाही, कसं जाऊ कसं काय म्हणून आता विचार करायला लागेल काही ना तरी.